नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहतात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूया आता आजच्या ठळक घडामोडी. सरकारने दिल्ली ब्लास्टला दहशतवादी घटना मानले. दोन वर्षांपासून स्फोटके गोळा करत होती लेडी टेररिस्ट, मोदींनी घेतली जखमींची भेट. सुप्रिया सुळेंचा अजित पवारांना युतीचा प्रस्ताव, अजित पवार गटाच्या नेत्याचा दावा. राष्ट्रवादी काँग्रेसच्या रुपाली ठोंबरेंवर गुन्हा दाखल, पोलीस ठाण्यात बेकायदेशीर जमाव जमवल्याप्रकरणी कारवाई. आणि दिल्ली बॉम्बस्फोटाच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र एटीएसची मोठी कारवाई, मुंब्रा येथील शिक्षकाच्या घरी छापेमारी. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. पाटोदा शहरातील माळीगल्ली भागात संत सेना महाराज मंदिर व सभागृहाच्या कामाचा शुभारंभ आमदार सुरेश धस यांच्या पुढाकारातून आज झाला आहे. या कामासाठी आमदार धस यांनी पंचवीस लाख रुपयांचा निधी मंजूर केला असून जैन समाजाचे मिठूशेठ कांकरिया यांनी या मंदिरासाठी आपली जागा दान दिली आहे. ही या उपक्रमाची खास बाब ठरली आहे. मंगळवार दिनांक अकरा नोव्हेंबर रोजी झालेल्या या कार्यक्रमाला नगरपंचायत सभापती रामेश्वर गोरे, सुशील ढोले, नाभिक समाजाचे तालुका अध्यक्ष जितेंद्र सांगळे, विष्णू खंडागळे, युवराज जाधव, संतोष नाईक नवरे, पठाण मिस्त्री, अजहर शेख यांच्यासह समाजातील मान्यवर आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. नाभिक समाजाचे तालुका अध्यक्ष जितेंद्र सांगळे यांनी या प्रसंगी आमदार सुरेश धस तसेच कांकरिया कुटुंबियांचे मनपूर्वक आभार मानले. युवा दर्पण लाईव्हसाठी महेश बेद्रे, पाटोदा. शेतीतूनच अन्न, रोजगार आणि विकास होतो, पण कधीकधी बांधावरून होणारे छोटे मोठे वाद मोठ्या संघर्षाचे रूप घेतात. याला आळा घालण्यासाठी बीड पोलिसांनी पोलीस आपल्या बांधावर हा उपक्रम सुरू केला असून या उपक्रमाचे शेतातील वादविवाद टाळणे, शेतकऱ्यांमध्ये समन्वय व विश्वास निर्माण करणे, शांतता राखणे, समाजात सलोखा वाढवणे ही उद्दिष्टे आहेत. तरी बीड पोलिसांचे आवाहन आहे की वादापेक्षा संवाद चांगला, शेतीत शांती, समाजात ऐक्य, आपले पोलीस आपल्या बांधावर आपल्यासोबत असल्याचे आवाहन बीड पोलिसांनी केले आहे. आष्टी तालुक्यातील अंभोरा पोलीस ठाणे हद्दीमध्ये दिनांक दहा अकरा दोन हजार पंचवीस रोजी अवैध वाळू उपसा चालू असल्याची गोपनीय माहिती प्राप्त झाली. मिळालेल्या माहितीच्या आधारे पोलिसांनी सापळा रचून कारवाई केली असता घटनास्थळी एक जेसीबी, दोन ट्रॅक्टर, दोन ट्रॉली वाळू भरलेले, वाळू धुण्यासाठी असलेले इंजिन, पाईप व लोखंडी चाळणी असे साहित्य आढळून आले. पोलिसांना पाहताच आरोपी वाहने जागेवर सोडून घटनास्थळावरून पळून गेले. सदर मुद्देमालाचा पंचनामा करून एकूण पन्नास लाख पंचेचाळीस हजार रुपये किमतीचा माल ताब्यात घेण्यात आला असून अंभोरा पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गुन्ह्याचा तपास पोलीस हवालदार गिरी हे करत आहेत. सदर कारवाई ही पोलीस अधीक्षक श्री नवनीत काँवत, अप्पर पोलीस अधीक्षक श्री सचिन पांडकर तसेच उपविभागीय पोलीस अधिकारी श्री बाळकृष्ण हनपुडे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक मंगेश साळवे व त्यांच्या अंमलदार पथकाने केली.
आज दिनांक बारा अकरा दोन हजार पंचवीस रोजी बीडचे पोलीस अधीक्षक श्री नवनीत कॉंवत यांच्या संकल्पनेतून व जिल्हा वाहतूक शाखा बीड यांच्या समन्वयातून बेशिस्त वाहन चालकांवर नियंत्रण व वाहतूक नियमन करण्यासाठी बीड जिल्ह्यातील पाडळशिंगी टोलनाका, बार्शी नाका बीड, साठे चौक वडवणी, केज टोल नाका, चुंबळी फाटा पाटोदा, गोमाळवाडा फाटा शिरूर, धारूर टोल नाका, बर्दापूर टोल नाका, परभणी टी पॉईंट माजलगाव, इटके कॉर्नर परळी, आंभोरा चेक पोस्ट अशा विविध ठिकाणी विशेष नाकाबंदी करून मोहीम राबवण्यात आली. या कारवाई दरम्यान एक हजार तीनशे चाळीस वाहनधारकांवर कारवाई करण्यात आली असून मागील प्रलंबित दंडांसह एकूण अकरा लाख आठ हजार नऊशे पन्नास रुपयांचा दंड वसूल करण्यात आला आहे. सदरील कारवाई ही पोलीस अधीक्षक श्री नवनीत कॉंवत, अप्पर पोलीस अधीक्षक श्री सचिन पांडकर आणि अप्पर पोलीस अधीक्षक चेतना तिडके मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली बीड जिल्ह्यातील वाहतूक शाखेचे सर्व अधिकारी, पोलीस स्टेशनचे अधिकारी व सर्व अंमलदार यांनी मिळून केली. आष्टी परिसरात मागील महिन्यात वाघाच्या हल्ल्यात एका तरुणाचा मृत्यू झाल्यानंतर आता पाटोदा तालुक्यात बिबट्याची चांगलीच दहशत निर्माण झाली आहे. दोन दिवसांपूर्वी गारमाथा परिसरात बिबट्याचे दर्शन झाल्यानंतर आता वैजाळा आणि पाचेगाव शिवारात बिबट्याचा वावर असल्याचे शेतकऱ्यांचे म्हणणे आहे. अनेक शेतकऱ्यांनी या बिबट्याला पाहिल्याचे सांगितल्याने या परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. याच पार्श्वभूमीवर आमदार सुरेश धस यांना वैजाळा येथील शेतकऱ्यांनी या संदर्भात माहिती दिल्यानंतर त्यांनी या परिस्थितीचे गांभीर्य ओळखून वन विभागाशी तातडीने संपर्क साधत वन अधिकारी श्री गरकळ यांच्याशी चर्चा करून त्वरित सर्च ऑपरेशन सुरू करण्याच्या सूचना दिल्या. आमदार धस यांच्या सूचनेनंतर अवघ्या काही तासातच बुधवारी दुपारपासून वन विभागाचे अधिकारी आणि पथक घटनास्थळी दाखल झाले असून संपूर्ण परिसरात सर्च ऑपरेशन सुरू आहे. वन परिक्षेत्र अधिकारी एस एस काळे यांच्या मार्गदर्शनाखाली वनरक्षक बी जी सानप, वनसेवक शहादेव पवार, पोपट गुजर, ड्रायव्हर रोहित पुरी यांचे पथक राबवत असून शेतकऱ्यांमध्ये देखील जनजागृती केली जात आहे. दरम्यान शेतकऱ्यांनी रात्रीच्या वेळी एकट्याने शेतात जाण्याचे टाळावे असे आवाहन वन विभाग आणि आमदार सुरेश धस यांच्या वतीने करण्यात आले आहे. युवा दर्पण लाईव्हसाठी महेश बेदरे, पाटोदा. बीड जिल्हा वाहतूक शाखेचे पोलीस उपनिरीक्षक श्री विजय जाधवर यांचा वाढदिवस बीड शहरातील जिव्हाळा बेघर केंद्रातील निराधारांसोबत साजरा करण्यात आला. यावेळी आपल्यासोबत दुसऱ्याचंही भलं व्हावं अशी ज्यांची मानसिकता असते त्यांना आयुष्यात कधीच काही कमी पडत नाही. सध्या कुटुंबात दिवसेंदिवस जिव्हाळा कमी होत चालला असून बेघरांची संख्या वाढत चालली आहे. बेघरांना वार्धक्यात मायेची ऊब देणे गरजेचे आहे असे मत पोलीस उपनिरीक्षक श्री विजय जाधवर यांनी आज अकरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी बेघर निवारा केंद्रात वाढदिवसानिमित्त सत्काराला उत्तर देताना व्यक्त केले. बेघर जिव्हाळा केंद्रामध्ये अन्नदान करून वाढदिवस साजरा करण्याचे हे त्यांचे पाचवे वर्ष आहे. यावेळी ज्येष्ठ समाजसेवक डॉक्टर संजय तांदळे, डॉक्टर लक्ष्मण पवळ, पोलीस उपनिरीक्षक राजाभाऊ गुळभिले, वसुदेव मिसाळ, सेवानिवृत्त पोलीस उपनिरीक्षक राजकुमार मोरे, बाबासाहेब जायभाये, सय्यद जाकेर, दत्ता दुधाळ, मादळ मोहीकर, रासवे, बाळासाहेब नागरगोजे, आदिनाथ मुंडे, सुरेश तांबडे, प्रदीप जगताप, शंकर भांगे, सुरेंद्र बारगजे, कल्याण सानप, लक्ष्मण चाटे, बाजीराव ढाकणे, सुदाम कोळेकर, मधुकर ढाकणे आदींची उपस्थिती होती. बीड तालुक्यातील मांजरसुंबा ते पाटोदा राष्ट्रीय महामार्गावरील महाजनवाडी शिवारातील वन परिसरात आज बुधवार दिनांक बारा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी एक काळवीट मृत अवस्थेत आढळून आले. काळविटाच्या शरीरावर इतरत्र कुठेही गंभीर जखमा नसल्याचे दिसून आले, मात्र पोटाचा भाग छिन्नविच्छिन्न अवस्थेत असल्याने भटक्या कुत्र्यांच्या हल्ल्यात हे काळवीट ठार झाले असावे असा प्राथमिक अंदाज व्यक्त करण्यात येत आहे. तर या घटनेने परिसरातील ग्रामस्थात संताप व्यक्त केला जात आहे. दरम्यान सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर गणेश ढवळे लिंबा गणेशकर यांनी बीड वनपरिक्षेत्र अधिकारी अमोल सांगुळे यांच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यांनी फोन उचलला नाही. सांगोळे यांनी फोन न उचलणे ही अत्यंत खेदजनक बाब असल्याचे डॉक्टर गणेश ढवळे यांनी म्हटले आहे. यावेळी नेकनूर पोलीस स्टेशनचे प्रशांत क्षीरसागर, महाजनवाडीचे सरपंच विशंभर गिरी, विशाल घरत, संदीप घरत, ऋषिकेश घरत, शंकर घरत, सतीश घरत आणि इतर ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.